नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आपला मायक्रोसॉफ्ट PowerPointवरचे जे काही मराठीमधून जे काही ऑब्जेक्टिव्ह असतात ते त्यावर आधारित आहे. मी आत्तापर्यंत जे पण काही व्हिडिओज बनवलेले आहेत ते व्हिडिओ तुम्हाला G C C T B C एक्झामसाठी जसे महत्त्वाचे आहेत त्याच पद्धतीने जे काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतात ते त्यामध्ये सुद्धा हे जे काही प्रश्न आहेत ते तुमच्यासाठी फायद्याचे ठरणार, एवढी मी तुम्हाला म्हणजे आश्वासन देऊ शकते. फक्त तुम्हाला एकच करायचं आहे की ही व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहायची आहे आणि प्रत्येक व्हिडिओची जी काही पी डी एफ आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनेलला अपलोड करते, तिथून तुम्ही ती डाउनलोड करून घ्या आणि तुम्ही तुमच्या प्रॅक्टिसला सुरू करू शकता. ओके, PowerPointचे प्रश्न आपण सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, स्लाइड शोसाठी डॅश डॅश फंक्शन की वापरली जाते, तर याचं उत्तर आहे एफ फाईव्ह ही फंक्शन की वापरली जाते. PowerPointमध्ये चेंज केस इफेक्ट देण्यासाठी डॅश डॅश ऑप्शनचा वापर केला जातो. कसला वापर केला जातो? होम फॉन्ट कमांड, होममध्ये फॉन्ट कमांड जी आहे त्याचा चेंज केस इफेक्ट देण्यासाठी वापर केला जातो. पुढचा प्रश्न आहे, PowerPointमध्ये क्लोजिंग अँड एक्झिट हे दोन सारखे ऑप्शन नाहीत, याचं उत्तर आहे चूक. क्लोजिंग आणि एक्झिट असे वेगवेगळे ऑप्शन्स असतात ते. ओके, पुढचा प्रश्न आहे, हेडर अँड फुटर हे ऑप्शन्स कोणत्या टॅबमध्ये उपलब्ध असतात ते? तर कोणत्या टॅबमध्ये? इन्सर्ट टॅबमध्ये हेडर अँड फुटर असतो. पुढचा प्रश्न आहे, प्रेझेंटेशनमध्ये स्पीकर नोट टाकता येते, तर हा याचं उत्तर आहे बरोबर. ओके, पुढचा प्रश्न आहे, डॅश डॅश हे पॉवरफुल सॉफ्टवेअर प्रेझेंटेशन मटेरियल तयार करण्यासाठी आहे, तर कोणतं? M S PowerPoint. यापैकी कोणता option recently used shapes draw करण्यासाठी एम एस PowerPointमध्ये वापरतात ते? तर कोणता वापरतात ते? होम ट्रॅ होम टॅबमध्ये ड्रॉइंग ऑप्शन. ओके, पुढचा प्रश्न आहे, PowerPoint presentation व्ह्यूमध्ये डॅश डॅश हे असतं, काय असतं ते? यापैकी सगळं असतं, म्हणजे रीडिंग, त्यानंतर स्लाइड शॉर्टर आणि नोट पेज हे सगळे व्ह्यूज असतात ते, म्हणून उत्तर आहे यापैकी सर्व. ओके, पुढचा प्रश्न आहे, कोणत्या टॅबमधून स्मार्ट आर्ट इन्सर्ट करता येतात ते? तर कोणत्या टॅबमधून? इन्सर्ट टॅबमधून स्मार्ट आर्ट इन्सर्ट करता येतात. पुढचा प्रश्न आहे, जेव्हा स्लाइड शो हा रनिंगमध्ये असतो त्यावेळी डॅश डॅश ऑप्शन हा नेक्स्ट स्लाइड दर्शवतो, तर कोणता ऑप्शन? नेक्स्ट हा ऑप्शन पुढची स्लाइड आपल्याला दाखवतो. ग्रुप कमांड PowerPointमध्ये डॅश डॅश या ग्रुपमध्ये उपलब्ध आहे, कोणत्या ग्रुपमध्ये? ड्रॉइंग. ओके, पुढचा प्रश्न, ड्युरेशन ऑप्शनचा वापर करून ॲनिमेशन डॅश डॅश सेट करता येते. तर काय सेट करता येते? तर ॲनिमेशनची लेंथ आपल्याला सेट करता येते. पुढचा प्रश्न आहे, पॉवर पॉईंटमध्ये जे सिम्बॉल कीबोर्डवर नसतात ते ॲड करू शकत नाही. पॉवर पॉईंटमध्ये जे सिम्बॉल कीबोर्डवर नसतात ते ते ॲड करू शकत नाहीये. तर याचं उत्तर आहे बरोबर. ओके, पुढचा प्रश्न आहे, ज्या डॅश डॅशच्या मदतीने आपण खूप सुंदर प्रेझेंटेशन तयार करू शकतो. कसल्या मदतीने? पॉवर पॉईंटच्या मदतीने आपण प्रेझेंटेशन तयार करू शकतो. पुढचा प्रश्न आहे, पॉवर पॉईंटमध्ये थीसस टूलने डॅश डॅश सॉरी थीसस हा जो टूल आहे तो कोणत्या रिबिनमध्ये असतो? तर तो रिव्ह्यू या रिबिनमध्ये असतो किंवा टॅबमध्ये असतो. यापैकी कोणती शॉर्टकट की व्हॅलिड आहे? कोणती शॉर्टकट की व्हॅलिड आहे? एफ वन ही पॉवर पॉईंटमध्ये हा म्हटलंय, एफ वन ही शॉर्टकट की व्हॅलिड आहे. फॉर्मॅट टॅबमधील डॅश डॅश ऑप्शन वापरून ऑब्जेक्ट रोटेट करता येतं. तर कोणता ऑप्शन? रोटेट हा ऑप्शन वापरून आपल्याला ऑब्जेक्ट रोटेट करता येतं. आउटलाईन व्ह्यूमध्ये डॅश डॅशमधील मॅटर ॲडजस्ट किंवा अरेंज करता येते. कशामधला मॅटर? स्लाइडमधला. ओके, पॉवर पॉईंटमध्ये टेबल कमांड टॅब डॅश डॅशमध्ये असतो. कुठे असतो? इन्सर्टमध्ये असतो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, कमांडचा वापर करून ऑब्जेक्टची साईज कमी करता येते. कोणता? झूम आउट ह्या कमांडचा वापर करून ऑब्जेक्टची साईज आपल्याला काय करता येते? कमी करता येते. पुढचा प्रश्न आहे, पॉवर पॉईंटमध्ये डॅश डॅश ग्रुपमध्ये अरेंज कमांड उपलब्ध असतात. ते कोणत्या? ड्रॉइंग कमांडमध्ये. पॉवर पॉईंटमध्ये इटॅलिक हा ऑप्शन कुठे असतो? होम टॅबमध्ये फॉन्ट या ग्रुपमध्ये असतो. मोशन पाथ इफेक्ट हे कस्टम ॲनिमेशनमधून पाहण्यासाठी काय करावं लागतं? क्लिक the play button ह्या ऑप्शनवर आपल्याला काय करावी लागते? क्लिक करावी लागते. त्यानंतरचा पुढचा ऑप्शन आहे, पॉवर पॉईंटमध्ये फॉन्ट साईज डिक्रीज करण्यासाठी डॅश डॅश ऑप्शनचा वापर केला जातो. कसला वापर केला जातो? Font command from home tab, तिथला आपल्याला उपयोग करावा लागतो. पॉवर पॉईंटमध्ये बाय युझिंग डॅश डॅश ऑप्शनचा वापर करून आपण मूवी क्लिप करंट स्लाइडमध्ये इन्सर्ट करू शकतो. तर कसला वापर? इन्सर्ट टॅबमध्ये मीडिया ग्रुपमधून. ओके, मूवी क्लिप्स आपण इन्सर्ट करू शकतो. पॉवर पॉईंटमध्ये चार्ट ॲड करण्यासाठी डॅश डॅशचा डॅश डॅश ऑप्शन वापरले जाते. कोणता? इन्सर्टमध्ये इलस्ट्रेशन्स. ओके, पुढचा प्रश्न आहे, डॅश डॅशपैकी डॅश डॅश या कीचा वापर करून कॅरेक्टर या सब मेनूच्या साहाय्याने सेटिंग करता येतात. तर कुठलं? हँडल्स. हँडल्स या कीचा वापर करून. पॉवर पॉईंटमध्ये आपण डिझाईन थीम कोणत्याही एका स्लाइडला अप्लाय करता येते. तर याचं उत्तर आहे चूक. स्लाइडला डिलीट करण्यासाठी त्या स्लाइडवर माऊसने क्लिक करून डॅश डॅश ही कमांड देतात. तर कोणती कमांड देतात? डिलीट स्लाइड ही कमांड दिली जाते. पुढचा प्रश्न आहे, डॅश डॅश व्ह्यूमध्ये स्लाइडचे नंबर्स दिसतात. कशामध्ये दिसतात? स्लाइड सॉर्टर्स व्ह्यूमध्ये. ओके, कंपॅरिझन चार्टने कंपॅरिझन चार्टने बनविलेल्या डेटाला डॅश डॅश स्लाइडने दर्शवतात. तर कुठल्या? सेम स्लाइडने, कंपॅरिझनने. ओके. करंट प्रेझेंटेशन फाईल बंद करण्यासाठी फाईल मेनूमधील डॅश डॅशवर क्लिक करावे. कशावर क्लिक करावे? क्लोजवर, क्लोज या ऑप्शनवर क्लिक करावे. पुढचा प्रश्न आहे, पॉवर पॉइंटमध्ये यापैकी हे ऑप्शन वापरून टेक्स्टला डेकोरेटिव्ह पार्ट ॲड करू शकतो. तर कोणता? इन्सर्ट आणि image. Okay. PowerPoint presentation print करण्यासाठी डॅश डॅश शॉर्टकट की वापरतात ते. कोणती शॉर्टकट की वापरतात ते? Control plus P. स्लाइडवर चार्ट इन्सर्ट करण्यासाठी इन्सर्ट टॅबवरील डॅश डॅश कमांडचा उपयोग होतो. तर कोणत्या कमांडचा उपयोग होतो? चार्ट या कमांडचा उपयोग होतो. पॉवर पॉइंटमध्ये आपल्याला फोटो अल्बम हा ऑप्शन डॅश डॅशमध्ये मिळतो. कुठे मिळतो? इन्सर्ट या टॅबमध्ये तो ऑप्शन असतो. पॉवर पॉइंट उपयोग करून डॅश डॅश तयार करता येते. काय तयार करता येतं? तर पॉवर पॉइंटचा उपयोग करून हँडआउट्स तयार करता येतात. ओके. हा पुन्हा एक असंच एक्सेलमध्ये पण एक प्रश्न होता. हॅश नेम क्वेश्चन मार्क्स याचं उत्तर आहे. फक्त लक्षात ठेवा, ॲनिमेशन हे त्याचं काय आहे? उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, स्लाइड शो व्ह्यूचा उपयोग आपण तयार केलेल्या स्लाइड्स एका पाठोपाठ एक स्क्रीनवर पाहण्यासाठी होतो. तर बरोबर आहे. याचं उत्तर काय आहे? बरोबर. स्लाइडला डेट आणि टाइम देता येते. हा बरोबर आहे याचं उत्तर. आपण डॅश डॅश व्ह्यूचा उपयोग एक स्लाइड नंतर स्क्रीन पाहू शकतो. कसला? स्लाइड शोच्या म्हणजे स्लाइड शो या ऑप्शनचा उपयोग करून एक स्लाइड नंतर स्क्रीन पाहू शकतो. ओके. स्लाइड ओरिएंटेशन कमांड पॉवर पॉइंटमध्ये डॅश डॅश या ग्रुपमध्ये उपलब्ध आहे. कोणत्या? तर डिझाईन या ग्रुपमध्ये. स्लाइड पेनच्या खाली आउटलाईन पेन असते. तर याचं उत्तर आहे चूक. स्लाइड पेनच्या खाली आउटलाईन पेन नसते. ओके. ॲनिमेशनमध्ये ट्रिगरचे महत्त्व काय? तर ट्रिगरचं महत्त्व काय आहे? अटॅचमेंटसाठी ट्रिगर. ओके. पुढचा प्रश्न आहे, स्लाइडमध्ये कंट्रोल प्लस यूचा उपयोग आपण कशासाठी करतो? तर अंडरलाईन देण्यासाठी टेक्स्टला. ओके. एम एस पॉवर पॉइंटमध्ये डॅश डॅश ट्रान्झिशन उपलब्ध असतात. ते फेड असते, पुश असते आणि वाईपही असते, म्हणजे यापैकी सर्व असतात ते. एस्केप की दाबल्यानंतर चालू आले असलेला डॅश डॅश बंद होतो. काय बंद होतो? तर स्लाइड शो बंद होतो. ओके. पॉवर पॉइंटमध्ये डॅश डॅश टेक्स्ट अलाइनमेंट उपलब्ध असतात. किती उपलब्ध असतात? चार टेक्स्ट अलाइनमेंट उपलब्ध असतात. डॅश डॅश हा बार टूल बारच्या वर असतो. कोणता बार टूल बारच्या वर असतो? Menu bar. Menu bar हा तुमच्या कशाच्या वर असतो? टूल बारच्या वर असतो. पुढचा प्रश्न आहे, पॉवर पॉइंट प्रेझेंटेशनमध्ये डॅश डॅश व्ह्यू हा डिफॉल्ट व्ह्यू आहे. कोणता व्ह्यू? नॉर्मल व्ह्यू जो आहे तो तुमचा काय असतो? डिफॉल्ट व्ह्यू असतो. ओके.
अशा पद्धतीने आपण पन्नास पॉवर पॉईंटचे प्रश्न पाहिलेले आहेत. याच्या पुढचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी इंटरनेटवर आधारित जे काही मराठीमधून प्रश्न आहेत त्याच्यावरचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी अपलोड करणार आहे. तुम्हाला फक्त एकच करायचं आहे, आपले व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे याच्यापुढे जे पण काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज येतात ते, ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. आणि जर आपले व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनेलला शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.